श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यालाही अधिक महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना असल्याचं मानलं जातं. तसेच या महिन्यामध्ये गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रतामुळे भक्तांना वैभव, यश, समृद्धी आणि लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरामध्ये घट मांडून महिला महालक्ष्मीची पूजा करून उपवास करतात. यंदा दोन हजार चोवीस मध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत आणि शेवटच्या गुरुवारी एकादशी आलेली आहे. त्यामुळे बऱ्याच जणांच्या मनात संभ्रम आहे की मार्गशीर्ष महिन्याचं शेवटच्या गुरुवारचं उद्यापन नेमकं कधी करायचं आहे. तर आज या व्हिडिओमध्ये शेवटच्या गुरुवारी उद्यापन कसं करावं, कधी करावं, एकादशी आहे तर उद्यापन करावं का, मासिक पाळी, सुतक, विटाळ किंवा बाहेरगावी जाणार असाल तर काय करावे, एकादशीच्या दिवशी नैवेद्य दाखवला जातो का, एकादशी आणि गुरुवार दोन्ही उपवास असतील तर उपवास कधी सोडावा, ही संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष महिना सुरू झाला आणि आपले दोन गुरुवार झाले सुद्धा. सव्वीस डिसेंबरला चौथा गुरुवार आहे. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार पडले आहेत. त्यातील दोन गुरुवारचे उपवास आपल्याकडून झालेले आहेत आणि यावर्षी चौथ्या गुरुवारी एकादशी आलेली आहे. म्हणूनच सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे की एकादशी आली आहे तर मग या दिवशी उपवास सोडावा का आणि देवीला नैवेद्य दाखवावा का आणि त्याचबरोबर उद्यापन करावे का, कारण एकादशीच्या दिवशी देवांना नैवेद्य दाखवला जात नाही, कारण एकादशी भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे, म्हणून एकादशीच्या दिवशी उद्यापन करावं का असा सर्वांना पडलेला प्रश्न आहे. आणि मग चौथ्या गुरुवारी कोणी बाहेरगावी जाणार असेल तर त्यांनी उद्यापन केव्हा करावे. त्याचबरोबर या दिवशी म्हणजे चौथ्या गुरुवारी जर मासिक पाळी असेल किंवा कोणताही विटाळ आला असेल तर त्यांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन करावे का, कारण आपण मागच्या वर्षी अमावस्येच्या दिवशी उद्यापन केलं होतं. यावर्षी तुम्ही एकादशीच्या दे-, दिवशी देखील उद्यापन करू शकता. असं कुठे दिलेलं नाहीये की मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचे उद्यापन एकादशीच्या दिवशी चालत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं की एकादशीच्या दिवशी देवांचा उपवास असतो. एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू यांची सेवा केली जाते, पण सत्यनारायण केला जात नाही. पण तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे देवी लक्ष्मीचे उद्यापन एकादशीच्या दिवशी करू शकता. जर तुमची इच्छा असेल तर आता समजा एखाद्या स्त्रीचे एकादशीचे उपवास असतील आणि मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत देखील असेल तर मग त्यांनी पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं आहे. शेवटच्या चौथ्या गुरुवारी जर तुमच्या एकादशीची सेवा किंवा व्रत असेल तर तुम्ही शुक्रवारी उपवास सोडायचा आहे. गुरुवारी रात्री काहीतरी गोड किंवा फळ, दूध खायचं आहे आणि शुक्रवारी एकादशीच्या दिवशी तुमचं व्रत म्हणजेच उपवास सोडायचा आहे. कारण भगवान श्री हरी विष्णूंना एकादशी समर्पित असल्यामुळे एकादशीचे अर्धे व्रत करत नाहीत. म्हणजे आपल्याकडे म्हणतात की एकादशी लंगडी करत नाहीत, त्यामुळे एकादशीचे व्रत रुजू होत नाही. म्हणूनच एकादशीच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे चौथ्या गुरुवारी काहीतरी फल आहार घेऊन शुक्रवारी उपवास सोडायचा आहे. आता काही महिलांचा असा अट्टहास असतो की आम्हाला मार्गशीर्ष महिन्यातच उद्यापन करायचं आहे, पण एखाद्या गुरुवारी अडचण आली तर काहीही हरकत नसते. देवी माता लक्ष्मी सर्व काही समजून घेते. पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. पौष महिना अजिबात वाईट नसतो. पौष महिना हा भगवान सूर्यनारायणाला समर्पित असतो. भगवान सूर्यनारायणाची मनोभावे पूजा केली जाते. सर्व महिला सूर्यनारायणाची पूजा करतात. मनोभावे रविवारचे सूर्यनारायणाचे व्रत करतात. त्यामुळे पौष महिन्याला वाईट समजू नका. तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचे उद्यापन नक्कीच करू शकता. कारण बघा, पौष महिन्यामध्ये मकर संक्रांती येते आणि या दिवशी आपण सर्व महिलांना हळदी कुंकू लावतो. या महिन्यामध्ये आपण वाण देखील देत असतो, त्यामुळे हा महिना अतिशय शुभ आहे. जर तुम्ही एकादशीचे व्रत करत असाल किंवा मासिक पाळी आली असेल किंवा तुम्ही बाहेरगावी जाणार असाल तर पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व्रताचे उद्यापन तुम्ही नक्कीच करू शकता. आणि जर मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी उद्यापन करणं जमलं नाही तर तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी उद्यापन करू शकता, त्यात काहीही अडचण नाही. त्याचबरोबर काही महिलांचा असा प्रश्न असतो की तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करावे का, कारण मी चौथ्या गुरुवारी बाहेर जाणार आहे किंवा मासिक धर्म येणार असेल तर मग आम्ही तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करावे का? तर अशा महिलांनी सरळ पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं आहे. बघा, आपण कोणतंही व्रत करत असतो, जसं की स्वामींचे अकरा गुरुवार सुरू असतील किंवा तुमचं वैभव लक्ष्मीचं शुक्रवारचं व्रत सुरू असेल, तर अशा वेळेस आपण शुक्रवारच्या व्रताचं उद्यापन कोणत्याही शुक्रवारी करतो का? तर नाही. आपले ठराविक शुक्रवार म्हणजे पाच किंवा सात शुक्रवार पूर्ण झाल्यानंतरच मग आपण वैभव लक्ष्मीच्या व्रताचं उद्यापन करतो. त्याचबरोबर स्वामींच्या अकरा गुरुवारचं उद्यापन देखील आपण पूर्ण अकरा गुरुवार झाल्यानंतरच करतो. हाच नियम मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या दिवशी सुद्धा लागू होतो. जर तुमचे तीन गुरुवार झालेले असतील, मध्ये एखादा गुरुवार स्किप झाला असेल मासिक धर्मामुळे, तरी देखील तुम्ही मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करू शकता. पण जर चौथ्या दिवशी तुम्ही हे व्रत केलं नाही, काही अडचण आली, तर तुम्हाला या व्रताचं उद्यापन पौष महिन्यात येणाऱ्या पहिल्या गुरुवारी करायचं आहे. चौथ्या गुरुवारी जर तुम्ही बाहेर जाणार असाल तर त्या दिवशी तुम्ही पूजा नाही मांडली तरी फक्त तुम्हाला उपवास नक्कीच करायचा आहे आणि पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्हाला सात सुवासिनींना घरी बोलवायचं आहे किंवा तुम्ही सात कुमारिकांना बोलावून उद्यापन करायचं आहे. सात महिलांची ओटी भरावी, काहीतरी गोडधोड खायला द्यावं, प्रत्येक महिलेच्या हातामध्ये एक फळ नक्की द्यावं, व्रताची पुस्तिका देऊन यथाशक्ती या व्रताचं उद्यापन करावं, भक्तिभावाने देवीची पूजा करावी, देवीला क्षमा मागावी की माझ्याकडून काहीतरी चुकलं असेल तर मला माफ कर. बऱ्याच ठिकाणी उद्यापनाच्या दिवशी महालक्ष्मी व्रताचे ग्रंथ वाटले जातात. काही महिला त्या ग्रंथाचा मान सन्मान ठेवत नाहीत, त्या महिला टाकून देतात किंवा इकडे तिकडे घरामध्ये ग्रंथ पडलेला असतो आणि मग लहान मुले ते फाडू शकतात. अशा प्रकारे ग्रंथाचा अपमान होतो. जी महिला ग्रंथाचा मान सन्मान ठेवणार आहे, पुढच्या वर्षी व्रत करणार आहे, अशाच महिलांना तुम्ही ग्रंथ द्या. जी व्यक्ती त्याचा मान सन्मान ठेवू शकते. व्रत पुस्तिका देण्यामागे उद्देश हाच असतो की त्यांनी देखील मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत जे आहे ते मनोभावे करावे. आणि जर व्रत पुस्तिकाचा मान सन्मान राहणारच नाही तर तुम्ही अशा व्यक्तींना व्रत पुस्तिका देऊच नका. त्यांनी देखील मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करावे म्हणून हे व्रत पुस्तिका द्यायची असते. जर तुमचे गुरुवारचे व्रत असेल आणि जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने शेवटच्या गुरुवारी उद्यापनासाठी जेवणासाठी बोलावले तर तुम्ही त्यांच्या घरी जावे का आणि जेवण करावं का? तर असं अजिबात मनात ठेवू नका की माझ्या घरी मला उपवास आहे, मी देखील मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलेलं आहे, मग मी माझा उपवास माझ्याच घरी सोडणार आहे. कारण तुम्ही लक्ष्मी स्वरूपात आहात, ज्यांच्या घरी तुम्ही जाणार आहात हा मान मिळायला देखील खूप भाग्य लागतं. म्हणून महिलांनी कृपया असं करू नये. जर कोणी तुम्हाला जेवणासाठी बोलवलं तर तुम्ही नक्कीच तिथे जाऊ शकता. पण तुम्हाला खरंच त्रास होत असेल, म्हणजे सतत खाणं जमत नसेल, पित्ताचा त्रास होत असेल किंवा गोडधोड खाणं तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही तसं सांगू शकता. परंतु असं अजिबात करू नका की तुम्हाला कोणी बोलवलं आणि तुम्ही नाही म्हटलात, मी माझा उपवास माझ्याच घरी सोडणार आहे, तर असं अजिबात करू नका. तुम्ही तुमच्या घरी देखील नैवेद्य दाखवा आणि त्यांच्या घरी उपवास सोडायला तुम्ही जाऊ शकता, हरकत नाही. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुमच्या घरी कोणतीही स्त्री आली तर तिला अन्नदान करा, तिचा मान सन्मान करा. मग ती वयोवृद्ध स्त्री असेल किंवा विधवा स्त्री असेल किंवा तुमच्या घरी एखादी छोटी मुलगी आली असेल तर तिचा मान सन्मान करा, तिला गोडधोड खायला द्या. कारण या दिवशी देवी लक्ष्मी कोणत्याही स्वरूपात आपल्या घरी येऊ शकते. काही जणांचं असं म्हणणं असतं की मार्गशीर्षचे गुरुवार उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातच करावे, तर असं अजिबात नसतं. एखादा गुरुवार राहिला तर पौष महिन्यातही मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन तुम्ही करू शकता. व्रत आणि उपवासामागील कारण हेच आहे की मार्गशीर्ष महिन्यात देवीच्या सात्विक लहरी पृथ्वीवर जास्त सक्रिय असतात, म्हणून महालक्ष्मीची जास्तीत जास्त आपल्याकडून सेवा घडावी आणि ती आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये कायमची वास्तव्य करावं यासाठी महालक्ष्मीचं मनोभावे सेवा करावी. देवी लक्ष्मी सर्व समजून घेते. पण कधी कधी काय होतं की शहरांमध्ये उद्यापनासाठी सात महिला मिळणं देखील कठीण होऊन जातं. अशा वेळेस मग तुमच्या घरी एखादी सवाष्ण स्त्री आली किंवा तुमच्या ओळखीची एखादी महिला असेल किंवा तुमची मैत्रीण असेल तर तुम्ही तिचाच मानसन्मान करा, तिला जेवणासाठी बोलवा, तिची ओटी भरा आणि मनापासून उद्यापन करा. देवी सर्व काही मानून घेते. उद्यापनाच्या दिवशी तुम्ही नक्कीच तुमच्या घरी जेवण बनवलं पाहिजे. सवाष्णीचा मान सन्मान करून त्यांना पोटभर जेवू घातलं पाहिजे. यामुळे देवी लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा आपल्यावरती खुश होते. त्यांच्या कृपेने आपल्या घरामध्ये कधीच कशाचीच कमतरता भासत नाही. आपले घर नेहमी धनधान्याने भरून राहते. उद्यापनाच्या दिवशी सवाष्णीचे उष्टे ताट आपल्या घरी पडलंच पाहिजे अशी पूर्वापार परंपरा चालत आलेली आहे. एक, दोन, पाच, सात तुम्हाला जमेल तेवढं यथाशक्ती जेवण अवश्य द्या. एका सवाष्णीला जेवण घातलं तरीही चालेल. ज्यांची एकादशी नाही त्यांनी उद्यापन केलं तरीही चालेल. आणि जर मासिक धर्म असेल तर त्यांनी पुढच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. किंवा कशाचा विटाळ आला किंवा सूतक आलं असेल तर त्याच्यामधून बाहेर पडण्यासाठी दहा ते बारा दिवस लागतातच. मग त्याच्यामध्ये तुम्ही मांडणी करून चालणार नाही. तुम्ही फक्त उपवास करायचा आहे. तुम्ही देवीची सेवा करावी, नामस्मरण करावं, मनोभावे व्रत करा, सेवा करा. परंतु अडचणीमुळे जर आपल्याला हे करणं जमत नसेल तर आपण विनाकारण मनामध्ये कुठलीही शंका आणू नये. उपवास केला आणि मांडणी केली नाही आणि जर तुम्हाला बाहेरगावी जावं लागलं, तुम्ही तुमच्या मुलीच्या घरी गेला, सुनेच्या घरी गेला, पाहुण्यांच्या घरी गेला तर तिकडे जाऊन सेवा केली तरी सुद्धा चालेल, पण सेवा महत्त्वाची आहे. तसं तर कुठलाच महिना वाईट नसतो, पौष महिना देखील वाईट नसतो. त्यामुळे तुम्हाला जर एकादशीच्या दिवशी व्रताचं उद्यापन करावंसं वाटलं नाही तर तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व्रताचं उद्यापन करायचं आहे. देवी सर्व काही मानून घेते. देवी फक्त आपल्या भक्तीची भुकेली असते. तुम्ही मनामध्ये कोणतीही शंका न आणता पौष महिन्यामध्ये उद्यापन केले तरी सुद्धा चालेल. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.